youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै.
गणपती इडगुंजी गणपती गोकर्ण गणपती शरणो, मधुर गणपती शरವು गणपती कुंभासी गणपती शरणो, अचंडी गणपती इडगुंजी गणपती गोकर्ण गणपती शरणो, वंदे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल विधानसभा संघटक पूजा मोहन यांच्या घरी 1.5 दिवसांच्या गणरायाच्या आगमनाच्या वेळी मनसेचे प्रवक्ते योगेश चिले यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी भजन तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलं होतं. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गणरायांचे दर्शन घेतले.
प्रथम सर्वांनाच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. आणि गणरायाकडे एकच मागणी की पनवेल महानगरातल्या सर्व राजकारण्यांना, खास करून सत्तेमध्ये असलेल्या इकडच्या नागरिकांना जो टॅक्स यांनी मालमत्ता कर जो लावलेला आहे, डबल ट्रिपल मालमत्ता कर लावलेला आहे, तो कमी करण्याची सुबुद्धी गणराया त्यांना देव आणि विकासाच्या नावावरती जी घरं भरली जात आहेत ती बंद करून लोकांसाठी खड्डेमुक्त रस्ते बनवण्याची सुबुद्धी देव यांना देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मुळात तुम्ही 25-25 करोडचे टेंडर्स फक्त रस्ते, डांबरी रस्ते बनवण्यासाठी दिले होते, ते 25 करोड रुपये गेले कुठे? कारण जिथे जिथे रस्ते बनवलेले आहेत तिथे तिथे पुन्हा खड्डे पडलेले आहेत. तर त्या कॉन्ट्रॅक्टर्सना बोलवून त्यांच्यावर गुन्हे नोंदवायचे सोडून तुम्ही नागरिकांना, गणपती मंडळांनाच सांगत असाल की खड्डे बुजवा, याच्यासारखं आश्चर्य कुठे तुम्हाला पाहायला मिळणार नाही. त्यामुळे आमची ते इच्छा आहे की प्रशासनाने प्रशासनासारखं वागावं, प्रशासनाने कोणाच्या दावणीला बांधल्यासारखं काम करू नये. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पनवेल महानगरतर्फे सर्व भक्तांना गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला सुखसमृद्धीचं, ऐश्वर्याचं, धनसंपत्तीचं, धनवर्षावाचं, आरोग्यवर्धक, भरभराटीचं, प्रेमाचं, प्रवासाचं, प्रकाशाचं, वेगाचं, विकासाचं, गतीचं, प्रगतीचं आणि सर्व रोगांपासून मुक्तीचं जावं.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज.